मिरज अपार्टमेंट दुर्घटनेबाबत कारवाईसाठी शिवसेना उभाटाकडून कामगार आयुक्तांना निवेदन मिरज शहरातील किल्ला भागात झालेल्या खुशी पार्क वन अपार्टमेंट दुर्घटनेबाबत दोषींवर कठोर कारवाईची मागणी शिवसेना उभाटातर्फे करण्यात आली या संदर्भात जिल्हा प्रमुख पैलवान सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली कामगार आयुक्तांना निवेदन देण्यात आले मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी झालेल्या या दुर्घटनेत अपार्टमेंट बांधकामादरम्यान तटबंदीची भिंत कोसळून सात मजूर ढिगाऱ्याखाली दबले होते त्यापैकी दोघांचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले या प्रकरणी संबंधित मालक कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर व ठेकेदाराविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला मात्र कामगार आयुक्त कार्यालयाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही दुर्घटनेची चौकशी करून तात्काळ जबाबदारांवर कारवाई करण्यात यावी अन्यथा शिवसेना उभाटा तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा जिल्हाप्रमुख पैलवान सिंग राजपूत यांनी दिला या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख महादेव मंगदुम सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल बाळासाहेब हत्तेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते आज आम्ही सांगली कामगार आयुक्त कामगार भाऊ या ठिकाणी मिरजेमध्ये जी, जी खुशिबन अपार्टमेंटची दुर्घटना घडली त्या दोन मय झालेली असून त्या दोन ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला असेल त्याचं पत्रही उपायुक्त यांना दिलेलं आहे आमचं स्वच्छ शिवसेना सांगली जिल्ह्याच्या तरी मत मत आहे की संबंधित कासिम मनेल आणि संबंधित जे काही कॉन्ट्रॅक्टर पार्टनर असतील त्यांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल व्हावा जे बांधकाम चाललेलं आहे त्या बांधकामाला स्टे मिळावा जी त्या बांधकामासाठी परमिशन घेतली आहे महापालिकेकडून जे काही कॉलम खड्डे आहेत किंवा जे काही बेसमेंट काढलं आहे ते कायद्याप्रमाणे सगळं योग्य आहे का मी माहिती घेतली असता त्या जागेमधून एक डी पी रोड गेलेला आहे तो डी पी रोड ह्या काशी यांनी सोडलेला नाही त्याचबरोबर ती जी जागा त्यांनी खरेदी घेतलेली आहे किंवा जे काय अॅग्रीमेंट केलं आहे त्या ॲग्रीमेंटच्या जा जागेचा जर मूळ नकाशा बघितला आणि जर जी परमिशन मिल्या मा दिलेली आहे महापालिकेने ती जर माहिती घेतली तर तो प्लॅन त्या ठिकाणी बसत नाही माझ्या माहितीप्रमाणे ती बिल्डिंग सहा ते सात मजलीच्यावर कायद्याप्रमाणे नेता येत नाही मग ह्याने एवढी मोठी परमिशन आणली कशी कुठं गपलत झाली महापालिकेत लोक त्याला मॅनेज आहेत का आणि का इतर कुठल्या अधिकारी मॅनेज आहेत का या सगळ्या गोष्टी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि ह्या अपार्टमेंटच्या ह्याच्यात जर शासकीय कर्मचारी अधिकारी कोण त्याला पैसे कोण जर मदत करत असतील तर त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे हा विषय जोपर्यंत शेवटपर्यंत आम्ही तडीस घेऊन जात नाही तोपर्यंत शिवसेना सांगली जिल्हा गप्प बसणार नाही ह्याच्या विरोधात आम्ही अमरण उपोषण मोर्चा आंदोलन असं करणार आहे